बातमी आहे गोंदियामधून. गोंदियातील खराब रस्त्यामुळे विद्यार्थी रस्त्यावर उतरले आहेत. विद्यार्थ्यांनी खड्ड्यात रोप लावले आहेत. गोंदियातील खराब रस्त्यांमुळे आता विद्यार्थी आक्रमक पाहायला मिळत आहेत. विद्यार्थ्यांनी आता खड्ड्यांमध्ये रोपं लावली आहेत. खराब रस्त्यांमुळे नागरिकांचे हाल होत आहेत.
अमृताबाई इंदिराबाई पटेल विद्यालय शाळेत शिकलेली मुलगी या रस्त्यावर खूप सारे मोठे मोठे खड्डे आहेत. आम्ही सर्व विद्यार्थी इथे पडतो, रोज येण्या जाणं करतो, ॲक्सिडेंट होतो. इथे खूप सारा पाणी भरलेला आहे, त्यामुळे आम्हाला खूप त्रास होते. तर तुम्ही आमची मागणी पूर्ण करा अशी सरकारला आमची विनंती आहे.
गेल्या 3 वर्षापासून ह्या रोडाला इतके खड्डे असताना इथून माझा घर रोडावरच असल्यामुळे इथून लोक जातात, त्या शाळेच्या मुली जातात, त्यांचे ॲक्सिडेंट होतात, त्यांचे कपडे खराब होतात, त्या चिखलामध्ये पडतात आणि पडल्यामुळे त्यांना खूप त्रास होते. आणि हे मी सगळे आपल्या डोळ्यांनी बघित असतो, कारण की हा रोड इतका म्हणजे खराब झालेला आहे आणि इथं मोठे मोठे खड्डे असल्यामुळे कोणी या रोडाने रात्रीला सुद्धा जाऊ शकत नाही. जर 40-50 वर्षाचा एखादा पुरुष वयस्कर पुरुष या रोडाने जरी गेला तर तो पडल्याशिवाय राहत नाही आणि त्याला जखम होतो, कोणाचे हात पाय तुटतात, कोणाचे डोका फुटतो.
इथे शाळा कॉलेजेस असल्या कारणाने विद्यार्थी पण या रस्त्यावरून त्यांची वाहतूक येत जात राहते आणि मांडोदेवी देवस्थानापासून आमगावला येण्यासाठी हा एकच मार्ग आहे. मागील 10 वर्षापासून मी बघत आहे की हा रस्ता आजपर्यंत बनलेला नाही आणि बनला तरी तो 6 महिन्यात खराब होऊन जातो, कारण की या रस्त्यावर हेवी ट्रक्सची वाहतूक आहे, त्या कारणाने हा रस्ता लवकर खराब होतो. तर शासनाला आमची एवढीच विनंती आहे की हा रस्ता नॅशनल हायवेच्या धर्तीवर चांगला कॉन्क्रिटीकरण झालं पाहिजे आणि तो रस्ता टिकला पाहिजे.